पटपट तुम्हाला तालुके आणि जिल्हे सांगून देतो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस आहे. सध्या जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आहे पुरामुळे नुकसान झालेले आहे. बहुतांशी शेतकरी मित्रांची या ठिकाणी काही ठिकाणी तर अशी परिस्थिती झालेली आहे की पूर्ण शेत वाहून गेलेले आहे. काही ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. पुढच्या चोवीस तासामध्ये जर बघितलं तर कोणकोणत्या भागात पाऊस आहे ते बघूयात. पुढच्या चोवीस तासात नगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस असेल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडासा पाऊस असेल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर धाराशिव, लातूर, नांदेड या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. मात्र आता हा पाऊस जे भाग बदलत पडणार आहे. काही भागात दिवसभर विश्रांती असेल, रात्रभर हा पाऊस चालू राहण्याची शक्यता आहे. नाशिक, पुण्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नगर जिल्हा संपूर्ण या ठिकाणी जे पावसाने धुवून निघलेला आहे. बीड जिल्हा पावसाने धुवून निघलेला आहे. याचप्रमाणे लातूर, नांदेडसुद्धा पावसाने धुवून निघलेला आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर अतिवृष्टी यावर्षी झालेली आहे. खास करून मराठवाड्यामध्ये तुफानी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि नगर जिल्ह्याला सुद्धा या ठिकाणी मोठा तडाखा बसलेला आहे. विदर्भ म्हणाव विदर्भामध्ये म्हणावं तसा पाऊस नाही आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा पाऊस या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितल्याबद्दल. धन्यवाद सर्वांचे.